जय शिवराय सर.
जय शिवराय शिव जय शिवराय बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये आज बदल झालेला आहे, पण सर सकाळपासून गरमी खूप होत आहे आणि ऊन कडाक्याचे आहे. तर सर, असे बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट येत होते की सर पुढील अंदाज कसा राहणार?
हं, हं. नक्कीच. आजचे चौदा एप्रिल डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे.
हं.
ठीक आहे.
हो हो बरोबर.
आणि आजच्या दिवशी सुद्धा वातावरण काही भागांमध्ये ढगाळलेलं सकाळपासून, तर काही ठिकाणी आत्ता ढगांची रेलचेल वाढताना देखील दिसते आहे.
हो.
तर प्रामुख्याने आपण त्या जिल्ह्यांची नावं घेऊयात आणि कुठे कुठे हे पॉईंट्स बनू शकतात त्याची देखील माहिती शेतकऱ्यांना घेऊयात.
हो.
आणि डेली शेतकरी अंदाज बघतात, शेअर देखील करतायत. आज शेतकऱ्यांना एक विनंती असेल, तुम्ही कुठून अंदाज पाहताय याची देखील तालुक्यांची जर माहिती टाकली तर ठाकरे सरांना तुमच्या तालुक्याची देखील माहिती विचारता येईल.
हो.
आपण आता काय करूया, जसं वेगळं स्वरूप देऊयात.
हं.
जेवढा ऑडियन्स ज्या भागातला जोडला गेला आहे, ज्या भागातून आपण पाहत आहात त्या भागाची ताबडतोब माहिती द्यायला देखील आपण सुरुवात करू शकतो.
हो हो बरोबर आहे सर.
तर आज मेन मुद्द्यावरती येऊयात. आता बघा, दुपारचे एक वाजले आणि आजच्या भागांमध्ये अकोला, अचलपूर, अमरावती या भागात वातावरण खराब होताना दिसत आहे.
हो.
अकोल्यामध्ये तुरळक ठिकाणी ढग निघलेत, पण अचलपूरच्या चांदूर बाजार, अमरावती, दहाडी, लोणी, जाऊ, बेंदरा असे जे काही परिसर आहेत इथे ढगांची गर्दी जास्त प्रमाणात वाढते आहे.
हं. हो.
तर चंदूरबारमध्ये आज पाऊस होणार आहे. जावळा परिसर असेल, वणी असेल, खेड असेल, वऱ्हा परिसर असेल, मोर्शीकडे देखील पाळा वगैरे साईडला पाऊस होणार आहे.
हं. हं.
पावसाचं जे स्वरूप आहे तुम्हाला सांगितलेलं आहे, पंधरा ते बारा टक्केवारी तेवढीच आहे, जास्त काही नाही आहे. वरुड शेंदूर शेंदुर्जन परिसराकडे देखील पाऊस होणार आहे. काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार देखील आढळू शकतात. ठीक आहे. आज भंडाऱ्यामध्ये काही ठिकाणी जसे की कांद्री परिसर असेल, वरठी परिसर असेल, रामटेक परिसर असेल, जो नागपूरचा भाग आहे, तुमसार परिसर जो भंडाऱ्याचा भाग आहे, आणि गोंदियामध्ये पूर्व भागांमध्ये जसे की देवरी, सडकणी, सिरगाव, आमनगाव हे जे परिसर आहे इथे पाऊस होणार आहे. आता मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या रेलचेल पाहूयात. ठाकरे सर, जालन्यामध्ये आज अंबड तालुका असेल, इथे वातावरण सक्रिय झालेलं आहे. इथे एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
हं.
परतूर इथे देखील ढगाळ वातावरण कुठे मोठे दिसत आहे, ते देखील हलक्या सरी होऊ शकतात दिवस मावळेपर्यंत, जास्त काही घाबरण्याची कंडिशन या भागात नाहीये. पण ठाकरे सर, धाराशिव ते सोलापूर पट्टा जो आहे इथे ढगांची गर्दीमध्ये थोडी आज नेहमी पेक्षा जास्त वाढ होण्याचे चान्सेस आहेत.
हां.
बार्शी, वैराग, तुळजापूर, खेड, सोलापूर, जे काही अक्कलकोट एरिया आहे, त्यानंतर बार्शीचा परांडा, भूमपरांडा जी साईड आहे, कुरुंदवाडी, राजूर साईड जे आहे या भागात देखील काही ठिकाणी अचानक गरजू लागेल आणि एक दोन ठिकाणी पाऊस पडेल, अशी कंडिशन या भागांमध्ये आहे.
हं.
आता सगळ्यात मोठा पॉईंट व्ह्यू म्हणजे आपण फेसबुकवरती याची सखोल माहिती दिलेली आहे, असा भाग म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचा मान, सातारा मान खटाव जो भाग आहे इकडे देखील, कोल्हापूरच्या काही दक्षिणेकडील भागांमध्ये कागल वगैरे जे काही परिसर येतात तिकडे देखील इचलकरंजी साईडला एक दोन ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हो. हो.
सांगलीचा विटा, जयसिंगपूर भाग, मायणी परिसर इथे देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हं,
तर एकंदरीत ही परिस्थिती आहे. तर नाशिक जिल्ह्यासाठी सुद्धा वातावरण सक्रिय होईल, पण आता सध्या ढगांची रेलचेल त्या भागात नाही आहे.
हो.
तरी सुद्धा यांच्या काही प्रमुख भागांची नावं घेऊयात आपण की जिथे वातावरण सक्रिय होऊ शकतं का. तर सिन्नरच्या तुरळक भागांमध्ये, संगमनेरच्या एक दोन ठिकाणी शक्यता आहे, पण आज घाबरण्याची परिस्थिती तर नाही आहे.
हं.
ठीक आहे. तर अशा प्रकारचं स्वरूप वातावरणामध्ये आहे आजच्या डेटला.
हं, हं. हं.
हं.
तर सर, असे बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट येत होते की विदर्भात मात्र पाऊस पडत नाही आहे.
हं, हं.
तर सर, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार आता विदर्भात कसा पाऊस राहणार, कोणत्या तारखेला राहणार?
आता बघा, विदर्भा विदर्भाचा जो एरिया आहे बुलढाण्यापासून तर खाली भंडाऱ्यापर्यंत आहे.
हं. हो हो.
पाऊस आतापर्यंत ज्यांनी मजल मारली, तुमच्या वाशिमपर्यंतही मजल मारली त्याने.
हो, बरोबर आहे सर.
ठीक आहे.
हं.
मेहकरमध्ये सुद्धा मेघगर्जना झाल्याचे प्रकार दोन तीन दिवसा अगोदर आपल्याला ऐकायला मिळाले आहेत.
हो हो.
आणि एकंदरीत सगळ्यात मोठी जी आपली लाईन आहे की हा पाऊस सर्व ठिकाणी नाहीये.
हो, बरोबर आहे.
पाच सहा चार पाच जिल्हे म्हणजे आता बघा आपण नाव घेतले जिल्हे कोणते झाले, जळगावमध्ये झालाय पाऊस, नाशिक जिल्ह्यात झालाय, त्यानंतर इकडे सोलापूरला देखील झालाय, लातूर नांदेड परिसर झालाय आणि नागपूर वगैरे भाग देखील झाला.
हं. हो. हो. हो.
सात ते आठ जिल्ह्यामध्ये पाऊस झालाय. हा पाऊस सर्वदूर नाहीये, त्यामुळे काळजी करू नका.
बरोबर आहे.
ॲक्च्युअल तुमच्या भागात जर कंडिशन होणार असेल त्याची माहिती आपण डेली घेणार आहोत.
हं. हो.
पावसाचं स्वरूप आपण सांगितले की सोळा सतरा तारखेनंतर थोडा अजून वाढणार आहे, पण ह्या अगोदर मोजके जिल्हे घेणार आहे, त्यानंतर एखाद दोन जिल्हे अजूनही वाढू शकतात त्याच्यामध्ये.
हं, हं. हो. हं.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट करा तुमच्या गावाची आणि तुमच्या जिल्ह्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जिल्ह्यांची नावे आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
हम्म.
तोपर्यंत धन्यवाद सर.
धन्यवाद.
हो.